बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
विलास गावडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष व वेंगुर्ला नगरपालिका निवडणुकीतील काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात काँग्रेसतर्फे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. बाजारपेठ परिसरातून काढलेल्या रॅलीत कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसून आली. आगामी निवडणुकीत काँग्रेसला अनुकूल वातावरण असल्याचे मत उमेदवार विलास गावडे यांनी व्यक्त केले. सत्ताधाऱ्यांच्या कामगिरीबाबत जनतेची नाराजी असल्याचा दावा काँग्रेसने केला असून या पार्श्वभूमीवर पक्षाला लाभ होईल असा विश्वास गावडे यांनी व्यक्त केला. जनशक्ती.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.